तर मगाशी जो ॲक्सिसचा आपण पोल पाहिलेला आहे त्या पोलनुसार सीएम पदासाठी कोण पसंत करण्यात आलेला आहे ते पाहणार आहोत. ॲक्सिसच्या पोलनुसार सीएम पदासाठी शिंदेंना पहिली पसंती देण्यात आलेली आहे. एक महत्त्वाची बातमी आपण पाहतो आहोत. ॲक्सिसनुसार सीएम पदासाठी शिंदेंना, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पहिली पसंती देण्यात आलेली आहे. काल एक्झिट पोल आल्यानंतर आजही एक्झिट पोल येत असताना महायुतीला एकीकडे अधिक स्पष्ट बहुमत वर्तवलं जात असताना महायुतीमध्ये देखील मुख्यमंत्री कोण असेल यावर चर्चा झडू लागलेल्या आहेत, दावे प्रतिदावे होत आहेत. तर ॲक्सिसनुसार सीएम पदासाठी शिंदेंना पहिली पसंती मिळालेली आहे. तर सीएम पदासाठी दुसरी पसंती उद्धव ठाकरेंना देण्यात आलेली आहे. तर सीएम पदासाठीची तिसरी पसंती देवेंद्र फडणवीस असणार आहेत. ॲक्सिसनुसार आपण हे पसंती पाहतो आहोत, प्राधान्यक्रम पाहतो आहोत. सीएम पदासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पहिली पसंती मिळालेली आहे, तर सीएम पदासाठी दुसरी पसंती मिळाली आहे ती उद्धव ठाकरेंना.